आमच्या फ्रीजला काय झालं बघा, एवढा सगळा बर्फ खाली पडलेला,
हाय हॅलो नमस्ते, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा घरी आल्या आल्या आमच्या फ्रीजला काय झालं, डायरेक्ट बर्फच बर्फ निघायला लागला फ्रीजच्या ह्याच्यातून.
सगळं बर्फ साचला होता. बघा मी हे बर्फ झाला जास्त, ते बटनच दाबून धरलं, अजून ते काही वर आलं नाही, नाही ते आपोआप वरती येते.
बघा तुम्ही,
आता हा बर्फ काढावा लागेल.
बघा खाली पण किती मोठा बर्फ आहे बघा.
पिशवी इकडं ठेवते.
भरपूर बर्फ मी बेसिनमध्ये पण टाकला होता तरी निघतोच आहे तो.
हे बघा, याच्यात बेसिनमध्ये बर्फ टाकला मी सगळा
एक तर मोठं बर्फाचा तुकडा फ्रीजमध्ये निघाला.
सगळा बर्फ. दरवाजा नुसतं इकडे इकडे
बघा तुम्ही,
याच्यातच काढून
खाली तो दिसतो तो सगळा बर्फाची टाकलेला.
खूप सारा बर्फ आहे. हे बघ,
तुमच्या पण फ्रीजमध्ये असं बर्फ जमा होतो कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही काय करता त्यावर उपाय ते पण सांगा.
दिसलं का? हे हे सगळा बर्फ आहे.
बघा एवढा मोठा बर्फ आहे बघा,
हो,
बापरे किती मोठा बर्फ आहे.
किती मोठा बर्फ आहे, एवढा सारा बर्फ अजून आहे खाली. तर दिलं मध्ये टाकून.
जेव्हा मी घरी आले तेव्हा फ्रीजच्या खाली सगळं पाणी पाणी होतं.
बर्फ अर्धा
आल्या आल्या सगळं पुसावं लागलं मला. निघतोच आहे अजून बर्फ.
आता संपला बघा सगळा बर्फ, खालून पण संपला.
ते बघ फ्रीजरचा सगळा बर्फ निघाला आहे, नाही तर खूप बर्फाने साचलं होतं फ्रीजर.
इथं मध्ये पडलेला, हा काही खाली पण पडलेला असेल.
तुमच्या फ्रीजरमध्ये असाच बर्फ साचल्यावर तुम्ही काय करता ते पण सांगा.
नाही, इथं ठेवायची माझी ताक पिशवी, उन्हाळ्यात चांगलं असते पिल्याला. सकाळची दूध पिशवी ही आताची, आणि ही दूध पिशवी अशी ठेवते. हे चॉकलेट्स, ओके, काजू मलाई. मी घरी आली ना तर सगळं पाणी
बाई इथं सगळं पाणी साचलेलं होतं, मी सगळं पुसलं, ते खूप ओलं होतं.
त्याच्या खाली सगळं पाणी होतं, सगळं पुसून घेतलं.
त्याच्या रॅक खाली पण गेलेलं होतं.
क्लीन केलं तरी थोडं वल्लं असेलच मध्ये.
आता ते सगळं संपलं आहे बा. हे बटन आपोआप
तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
वरती येतं.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.